तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा आषाढी एकादशीचा पावन दिवस म्हणजे सगळीकडे आनंद उत्सव आणि भक्तिमय वातावरण आहे. टाळ मृदुंगाच्या गजरात आलेली आपली पालखी, आलेले आपले वारकरी आज सगळे विठुरायाच्या दारेत, विठुरायाच्या चरणी आहेत आणि त्यांच्या दर्शनासाठी सज्ज झालेले आहेत, हो की नाही? तर आज इथं बघू शकताय तुम्ही, मी सुद्धा घरी आता विठुरायाची माझ्याकडे जी मूर्ती होती त्याची मी तर पूजा वगैरे करून घेतलेले. सगळं सकाळी सकाळी लवकरच आवरून घेतलं होतं. म्हटलं आज एकादशी आहे आणि आजचं वातावरण खरंच खूप छान आहे, हो ना? पूजा वगैरे सगळं आवरून घेतलं आणि मग परत इकडे मी फराळाच्या तयारीला लागले होते. म्हटलं वेगळं काही असं स्पेशल नव्हतं बनवायचं, आपलं खिचडीच बनवली आणि थोडेसे भगरीचे वगैरे पापड जे होते ते फक्त थोडेसे तळून घेतलेले, पण नको म्हटलं तेलकट म्हणून. आणि मग काय आता चालले बाकीची तयारी.
इकडं फक्त देवाला नैवेद्य दाखवायचीच वाट बघायची, नाहीतर लगेच चालू खायला. होय आरव? <laughs>
विठ्ठला विठ्ठला हरी राम विठ्ठला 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 विठ्ठला.
हरी ओम विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरी ओम विठ्ठला. जय हरी विठ्ठल.
जय हरी विठ्ठल.
हा, आरव दादाचा स्कूलला जाताना ड्रेस घातला होता आणि त्याच्यावरती भाजी सांडली होती, त्याच्यामुळे आरव दादानं आज ड्रेसच घातला नाही, तो वाईट आहे ना पिल्लू? बघू. <laughs> हा चला. ओ आज आमची दिसत नाही बघा. <laughs>
विठ्ठल विठ्ठला हरी राम विठ्ठला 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 हरी राम विठ्ठला.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी माऊ.
रामकृष्ण हरी. आजोबाई झोपलेत आता, पप्पा आहेत. आजोबा उठल्यावर आजोबांच्या पाया पडायचं. गेली चप्पल घालून लगेच.
मम्मा काय म्हणायचं?
रामकृष्ण हरी माऊली.
राम रामकृष्ण हरी माऊ.
अय पप्पाच्या कपाळाचा बुक्का गेला वाटतं निघून. आज तर तुझं कपाळ चटको पप्पांच्या कपाळाला लागतंय. बघू बघू. हा लागले खावं थोडस.
कृष्ण हरी रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी माऊली.
चला, उठा म्हणते, पाया पडायचं तुम्हाला. हा हा. बाऊंडला झोपेत न उठवला. हा असता, चला आवर लवकर.
जय कृष्ण हरी माऊली.
हा हा.
रामकृष्ण हरी माऊली.
राम. हा, लाजायला. आणि इथं बघा, असताना आजोबाला उठवलं आणि मग आजोबांच्या सुद्धा पाया पडली ती. आणि मग आता सगळ्यांच्या पाया वगैरे आमचंही पडून झालं होतं, पण असं झालं की बऱ्याच वेळा मला शूट घेता नाही आलं, थोडीशी घाई गडबडच होती. पण मिनी व्लॉग शूट करता करता हा थोडासा व्लॉग झाला होता, म्हणून म्हटलं चला शेअर करू तुमच्यासोबत. तर इथं आता आत्ती आणि मी बसलोय मस्त असं खिचडी खायला. तर या सगळेजण फराळ करायला. आणि परत एकदा तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप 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 शुभेच्छा. आणि कसा वाटतोय तुम्हाला आजचा आपला छोटूसा व्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण पुढच्या नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.